आजची ट्रिक आहे कॅलेंडर ट्रिक. तारीख दिली असता वार काढणे. आता ते वार काढण्यासाठी आपल्याला तीन तक्ते लक्षात ठेवायचे आहेत. तर हा पहिला तक्ता आहे महिना आणि त्याचे असणारे कोड. तर जरी तक्ता मोठा दिसत असला तरी तो मोठा नाहीये. जर तुम्ही निरीक्षण केलं त्याचं तर महिने आपले जानेवारी ते डिसेंबर क्रमाने महिने लिहिलेले आहेत, त्यांचे कोड त्यांचे कोड पुढे लिहिलेले आहेत. जानेवारीचा शून्य, फेब्रुवारीचा तीन, मार्चचा तीन, एप्रिल सहा, मे एक, जून चार, जुलै सहा, ऑगस्ट दोन, सप्टेंबर पाच, ऑक्टोबर शून्य, नोव्हेंबर तीन आणि डिसेंबर पाच. आता पुढे काय लिहिले, हे सामान्य वर्ष असताना आणि लीप वर्ष असताना ज्या किमती आहेत त्या किमती आणि सामान्य वर्षाच्या किमती दोन्ही सेमच आहेत. फक्त फरक कुठे आहे, ह्या जर दोन किमती सोडल्या, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याच्या ह्या दोन किमती लीप वर्षातील सोडल्या तर बाकी सर्व किमती समान आहेत. ह्या दोन किमती फक्त काय आहेत, तर जानेवारी जानेवारी महिना जर लीप वर्षातला असेल तर त्याचा कोड आहे सहा आणि फेब्रुवारी महिना जर लीप वर्षातला असेल तर त्याचा कोड आहे दोन. या दोन गोष्टी सोडून बाकी सर्व समान आहे. तर हा लक्षात ठेवायला खूप सोपा आहे. दुसरा तक्ता सेंचुरी कोड, शतक कोड. तर तो काय आहे की सोळाशे ते सोळाशे नव्याण्णव ह्या शतकामधील कोणतीही कोणतेही वर्ष असेल तर त्याचा कोड आहे सहा. सतराशे ते सतराशे नव्याण्णव मधील कोणतीही वर्ष असेल जन्मतारखेचं किंवा कोणत्याही तारखेचं तर त्याची त्याचा कोड आहे चार. अठराशे ते अठराशे नव्याण्णव याच्यामधला असेल वर्ष दिलेलं तर दोन कोड आहे त्याचा. एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णव याच्यामधील असेल वर्ष तर कोड आहे शून्य आणि दोन हजार ते दोन हजार नव्याण्णव कोड आहे सहा. आता पुढे वार, वार तिथं काय लिहिलंय की बाकी शिल्लकनुसार, म्हणजे एक आपण भागाकार करणार आहोत, तो उदाहरण घेऊन बघूया आपण ते. तर त्याची जी बाकी आहे ती किती शिल्लक राहते त्याच्यानुसारच वार ठरणार आहे. म्हणजे हा सगळ्यात इम्पॉर्टंट तक्ता आहे आणि काय लक्षात ठेवा कठीण नाही, कारण का शिल्लक काय लिहिले इथे शून्य ते सहा क्रमाने शून्य ते सहा आणि वार क्रमाने रविवार ते शनिवार, शून्य ते सहा आणि रविवार ते शनिवार, म्हणजे लक्षात ठेवायला फार सोपं आहे. आता आपण एक उदाहरण घेऊन बघूया. आता उदाहरण काय आहे, अकरा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव ही तारीख आहे, तर वार काढा. आपण पाच गोष्टींची बेरीज करणार आहे. पहिलं म्हणजे तारीख किती दिले अकरा, म्हणून अकरा घ्यायची. महिन्याचा कोड डिसेंबरचा कोड आहे पाच, एकोणीसशे शहाण्णव हे काही लीप वर्ष नाहीये त्याच्यामुळे पाच येणार आणि जरी असेल तरीही पाचच येणार आहे, तर विचार करण्याची जास्त आवश्यकता नाही. त्याच्यानंतर वर्षाचे शेवटचे दोन आकडे म्हणजे शहाण्णव, तर तो घेतला शहाण्णव आणि त्याला काय करायचंय आपल्याला, ते शहाण्णव तर आहेतच आणि त्याच वर्षाला आपल्याला चारने भागायचंय, म्हणजे शहाण्णव भागिले चार केले तर किती आले चोवीस.
आणि शतक सेंचुरी कोड किती आहे? शून्य. एकोणीसशे शहाण्णव म्हणजे एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णव मधला कोड झाला हा, तर त्याचा कोड आहे शून्य. तर अशा पाच गोष्टी आपण एकत्र केल्या. तारीख, महिना कोड पाच, वर्षाचे शेवटचे दोन आकडे शहाण्णव, त्याला चारने भाग घातल्यानंतर येणारी संख्या चोवीस आणि शतक कोड शून्य. आता इथे एक लक्षात ठेवा, आता इथे माझा भागाकार तर पूर्ण गेला म्हणजे चोवीस पूर्ण आले. जर समजा नसते आले चोवीस पूर्ण, समजा ही संख्या आली असती दशांश चिन्हामध्ये, तर आपण दशांश चिन्हाच्या पुढची येणारी संख्या आपण सोडून दिली असती, फक्त जो पूर्ण भाग लागतोय ना तो तेवढाच आपण घेतला असता, कॅरी केला असता. तर आता पूर्ण भाग लागलेलाच आहे चोवीस, तर आपण हा घेऊ. म्हणजे आपले पाच गोष्टी आता आपण त्या त्यांची बेरीज करणार आहे. बेरीज करू, ह्या पाचची गोष्टी आपण लिहून घेतल्या, त्यांची बेरीज झाली एकशे छत्तीस. आणि आता ह्या बेरजेला आपण सातने भागणार आहे, म्हणून इथं लिहिलंय की भागिले सात करू आणि बाकी शोधू. तर एकशे छत्तीस भागिले सात तर एकोणीस येणार आहे भागाकार आणि बा आणि बाकी येणार आहे तीन. या पद्धतीत मी लिहून का दाखवलंय की कारण मला बाकी दाखवायची होती म्हणून इथे बाकी दाखवले. तर आपल्याला दशांश चिन्हामध्ये याचं उत्तर नाही काढायचंय, जी बाकी उरेल ती तशीच ठेवायची आहे, कारण ही बाकी म्हणजेच आपला वार असणार आहे. तर बाकी तीन आलेली आहे. मग आपला आपले कोड काय होता शून्य एक दोन तीन क्रमाने, आणि वार रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार असं आपण म्हटलं तर तीन म्हणजे कोण? तीन म्हणजे बुधवार, म्हणून आपला वार बुधवार आहे. तर हे खूप खूपच म्हणजे काही सेकंदामध्ये उत्तर निघतं, फक्त आपल्याला ते कोड थोडेसे लक्षात ठेवायला लागतील. ती खूप सोपी ही ट्रिक आहे, तुम्ही एकदा दुसरा एखादी तारीख घेऊन करून बघा. ठीक आहे.